वडकी वडकीचा बैजा पण आलाय बघा आज मैदानामध्ये. कसा आहे बघा बैजा. निमसोड मैदानात कमबॅक झाला पाहिजे. कॉकटेल पण आज मैदानात दाखल झालाय बघा. कसा उभा आहे कॉकटेल, आज पिस्टन सोबत आहे. अं, बैलाचं नाव सांगा होतं.
पाडेगावचा म्हणला.
अं, कोणासोबत आहे आज काय?
आज काय कोणासोबत आहे माहीत नाही, मला तिकडे गेलं.
पाडेगावचा मल्हार पण आलाय बघा आज मैदानामध्ये. दहावीचा सुलतान पण आलाय बघा आज मैदानामध्ये. दहावीचा सुलतान सुलतान आज मैदानात दाखल. नमस्ते दादा, आज कुठल्या बैला घेऊन आलाय?
Black tiger.
अं, गाव कुठलं आपलं?
Phone number.
कोण आज कोणासोबत आहे?
शिवा.
शिवासोबत आहे.
शिवदादा.
ब्लॅक टायगर पण आलाय बघा आज मैदानामध्ये. दा- नमस्ते दादा, कु- कुठल्या बैल आणलाय आज?
खेड शिवापूरचा शिवा.
शिवा.
हो.
कोणासोबत आहे आज?
आज ब्लॅक टायगर कोंढणपूर.
शिवा पण आलाय बघा आज मैदानामध्ये. वडकीचा व्हाईट गोल्ड छोटा पक्षा पण मैदानात दाखल झाला बघा. वडकीचा पक्षा, छोटा पक्षा.
आज कोणासोबत नियोजन पक्षाचं? शंभू. शंभू.
अर्जुन पण आलाय बघा आज मैदानामध्ये. सांगा दादा याचं.
रुबाब.
अं, गाव?
गाव दगडसर, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळचा.
हा.
कधी निघाला काल?
आम्ही आम्हाला चार पाच दिवस झाले इकडं.
होय.
हो.
पाहिलं दादा?
राजा कोरोळेचा राजा.
अ, कुठला?
कोरोळेचा राजा.
अ, मालकाचं नाव काय?
शंकर शिंदे.
कोणासोबत आहे आज काय?
आज पुण्यातला एक बैल आहे.
हां, सुलतान सोबत आहे का?
सुलतान. हो.
बकासूर पण मैदानात दाखल झाला बघा. आपल्या सगळ्यांचा लाडका बक्या बाय आज मैदानात दाखल. कळंबीचा शंभू पण आलाय बघा आज मैदानामध्ये. कळंबीचा शंभू.